नमस्कार राजू दादा. जेवण झालं का? नाही झालं जेवण, आता बनवत आहे मी. हम्म? हम्म.
जेवायला.
बस. हम्म. तू सरक माग. जा. तुमचं झालं का जेवण राजू दादा? झालं तरी. हो का? काय केलं जेवण? बाय फिरतोय. ठीक आहे ताई दादा. अनिल दादा आले. ताई मी आलो. या या. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. या.
लाईक केले ताई. लाईक तर दिसतच नाही यावरती. जेवण झालं का? लाव. लाईक केले ताई. तिथं बसून बोल शांत. दिसतंय का? आत्ता जेवण झाले हो का? मसाला, हा हा, मसाल्याचे व्हिडिओ पाहिले का? हो.
ती पूर्ण आजी नाही का, ते मुलगा असतात ना, पूर्ण आजीला असते आणि असते.
तुम्ही बनवता का मसाले? हो, बनवते मी. हो, मीच बनवते. इकडे दिसत नाही आहे, लाईट लावायला लागेल. सरक तू बाजूला. आहे का लाईट? हे काही इथलीच काढली तरीच म्हणलं अंधार इथं दिसायला लागलाय ना ग, बल्ब नाही आहे. हा.
सरक सर मधी. माझा चालू आहे स्वयंपाक. सर्वांचं जेवण वगैरे झालं का?
जेवायचं नाही, नाही खाल्लं.
ते फ्रीज मधली मिरची दे मला.
दिलीच ना.
आई, मिरची दे. चटणी बनवावं लागल ना? का बिन चटणीचं खाणार आहेस? खाली कोणतरी आले बघ दुकानात, आवाज येत आहे.
नाही.
हे काय मला आवाज येते काका म्हणून, जबर पटकन बघ. जेवण काय बनवत आहे ताई? जेवण आहे बघ काही डोसे चालू आहेत. डोशी. डोशी बनवते अनिल दादा. जेवण काय बनवत आहे तेच. आज पण व्हिडिओ टाकलेले आहेत चॅनलला, जाऊन बघा सर्वांनी. कॉमेडी व्हिडिओ टाकलेले आहेत. अगं इथं वरच्या कप्प्यातच आहे. बघ इथं वरती दुधाच्या शेजारी. ठीक आहे. थोडीच तिखट करू ना. हे धर. व्यवस्थित खाली कोणतरी आहे बघ दुकानात. थोडी चिरून दे मला पण ह्याच्यात टाकायला चटणीसाठी. देते का? असं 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 असं. असं असं. परत दुसरं असं. हो ना. त्यांना आवाज बरं कर ना दोघींना. तर आपली मराठी संस्कृती ह्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे.
माझं चालू आहे स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे रॉशी चालू आहे मुलांसाठी. लागला हळू.
हम्म.
हम्म?
बस का?
हम्म. बस.
हा.
तुला चटणी खायची नाही का? चटणी खाय करेपर्यंत थांबते जरा. का? बस ना. तर ह्याच्यात ना हे मोठे मोठे नको बारीक बारीक.
बारीक करू का?
नको, बस. चल.
बस का?
बस. मिरची किती टाकू?
बस.
दोन बस का?
टाकू.
हे उचल कैऱ्याचं. बस तेवढीच ती.
बस. अजून?
अनिल दादा गेले का काय गायब झाले? मेसेज थांबलेत वाटतं. हम्म. काय देऊ? अगं थांब जरा. पाडशील बिडशील बरं का.
नाही मला पण चटणी पाहिजे.
2 मिनिटं थांबते, खोबरं घेते तुला, लगेच बनवते ना. हम्म?
कापायचं आहे.
मी करते कट वेळेनं, तसं येणार नाही चाकून, हाताला लागल. नको, मी बनवते ते. दुखतंय का तुला? काय चाललंय तुझं? सर बाजूला. सहा जण, सहा जण आले का?
मम्मी, झालं.
शांत बसा.
झालं. दुसरं ना.
हम्म.
कोण कोण आहेत लाईव्हला मेसेज करा त्यांनी. इथं ठेव, मी देते. तू ठेव इथं.
बघ.
हं?
बघ ना.
अगं मोठे मोठे एवढे नाही होत कट. आधीच भांडं नाही आहे व्यवस्थित. हा म्हणते ना तुला मी. सरक जरा मध्ये मध्ये करू नको. नाही चालेल. तेव्हा इथे मी भाजते. अजय दादा आणि शिल्पाताईची एंट्री झालेली आहे. नमस्कार ताई साहेब. नमस्कार अजय दादा, शिल्पाताई. घरी पोचलो 7 वाजता. बर बर. मग काही कैरीच चालू आहे तुमच्या. चटणी बनवत आहे आम्ही. हं? कुठं? शिल्पाताई नमस्कार म्हणतात राजू दादा. इकडे बघा डोसे बनवायचं चालू आहे. अजय दादा, शिल्पाताई या जेवायला परत जोडीनं. डोसे खायला या आज अजय दादा आणि शिल्पाताई. डोसे आणि चटणी,
कैरीची चटणी.
कैरीची चटणी, तुमच्याच शेतातली झाडाची कैरीची चटणी. शिल्पाताई. हो हो, तुम्ही पण या. हे काय तुमच्याच कैरीची चटणी चालू आहे अजय दादा, शिल्पाताई.
झालं सगळं.
हे काय आपले दोशी चालू आहेत आणि कैरीची चटणी बनवायची.
झालं कडं.
अजय दादा म्हणतात नमस्कार राजू दादा. ओके ताई साहेब, परत एवढ्यात खायला. सविता ताई नमस्कार. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद मनापासून.
सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. सबस्क्राईब करा सगळ्यांनी चॅनलला. आज मला थोड्या वेळापूर्वी आणि व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते पण पहा सगळ्यांनी. शिल्पाताई काय करतात? अजय दादा, शिल्पाताई काय करतात? चालू आहे. सविताताई नमस्कार. अजय दादा म्हणतात सविताताई नमस्कार. थांब ना, हात काढतो. हे बघा, या या डोसे खायला सर्वांनी. पोचले का घरी जोडी? हो, पोचली. 7 वाजता, 7 वाजता पोचलेली आहे जोडी. अजय, शिल्पाताई आणि जोडी पोचलेली आहे 7 वाजता.
मम्मी, झालं का?
सविताताई विचारतात अजय दादा तुम्हाला.
सगळं.
हो ताई, पोचलो म्हणतात ते पण. मस्त डोसे हो. हे पहा मस्त. तर मुलांना सुट्टी आहे म्हटल्यावर काहीतरी वेगवेगळं चालू असतं. श्वेताताई आले, या या. आपली मराठी संस्कृती ह्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. या सर्वांनी डोसे खायला. हे बघा, सुरू आहे. अगं, आवाज नको करू. नमस्कार राजू दादा म्हणतात. श्वेताताई नमस्कार राजू दादा म्हणतात.
बाई, चटणी करून हे घेऊ का?
काय? नाही नाही, ते नाही. मी देते मिक्सर करून देऊ का लगेच?
बाई, तेवढं दिलं.
सविताताई हो, त्या सुट्ट्या असल्या की जीवावर येतात. माझ्यासोबत पण तेच चालू आहे. हो ना, घरी असले की मुलं नाही रोजचं चपाती भाजी जेवण करत. त्यांना काहीतरी वेगळं लागतं खायला.
मम्मी, झालं.
बाबाच्या एका इकडं गरम गरम सुरू आहेत ताट लगेच जेवायला मुलांचं. श्वेताताई म्हणतात मस्त. हो, या या सर्वजण या खायला. राजू दादा तुम्ही पण या. नमस्कार सर्वांना. हो अंजलताई नमस्कार. लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्वेताताई म्हणतात रोज नवीन नवीन पाहिजे मुलांना. हो, आता हे दोशे चालू आहे तर उद्या वेगळं अजून.
पटपट पटपट जेवा. एवढ्याच
काय चाललंय? शांत बस.
झालं का?
हो चालू झाले. <laughs> झालं. सविताताई म्हणतात नमस्कार पूजाताई. काय
आपलं रोज
दोघी जण बसा आता, थांब पटकन मिक्सरला हे करते मी. हा
तेच कर.
हा हो का, सरका सरका मधला सरका सगळे जण बाहेर चला.
चल चल
काय म्हणता?
जा जा, झालं जा जा आणते जा. जा. जा.
राजू दादा म्हणतात सविताताई नमस्कार. श्वेताताई बोलतात नमस्कार सविताताई. केला की नमस्कार राजू दादाला. हो केला, सर्वांनी केला. हो पहिलाच तुम्हाला. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? तर मला आज लेट झालेला आहे, थोडा उशीर झालाय. घरी सुट्टी म्हणलं की मुलं उशीर होतोय थोडा तरी रोज. साखर आण हा थोडी टाक.
शिकर.
थांब ना ग. चला जेवण बनवते मी, बाय.
मस्त.
हो ठीक आहे. हा टाक. बघ मध्ये मध्ये काय करते. टाक अजून थोडी टाक.
श्वेताताई या सर्वांना जेवायला, सर्वांनी जेवायला. हो, जेवण चालू आहे का तुमचं श्वेताताई? जेवण सुरू आहे का? ओके, बस. तिथं लसूण सोललेला होतं बघ. दे पाठीमागं. हा, हो हो का? उद्या हळूहळू जेवण. त्याच्यात टाक डायरेक्ट. दोनच टाक. अपुरे दोनच टाक.
तीन.
हा.
तीन.
हा का? मध्ये मध्ये चालूच असतं ना आपलं.
झालं का?
श्वेताताई शेवगा बनवला. त्यांनी शेवगा नाही, वरण बनवलं ना मगाशी. दाजींची डाळ काढली आहे म्हणून. <laughs> नाही ना, थोडा उशीर झाला, खाली दुकानात होते ना. चालू होतं गिऱ्हाईक, पेशंट होते, म्हणून लेट झाला. परत वरती येऊन स्वयंपाक चालू आहे माझा. ओके श्वेताताई, मस्त.
माझी
हा, काय करू मी? मस्त जेवण बनवलं होतं त्या दिवशी ताई. हो, तरी साधंच बनवलं होतं मी. अजय दादा, साधंच बनवलं होतं. शिल्पाताईचं झालं का स्वयंपाक बनवून? जेवण वगैरे झालं तुमचं? छान वाटलं त्या दिवशी भेटून. असं वाटलं नाही की पहिल्यांदाच भेटतोय आपण, नाही का? शिल्पाताई, तुम्ही, आम्ही सगळी फॅमिली. असं वाटलं की आपलं नाही का पहिल्यापासून जुनं नातं असल्यासारखं. आम्ही पण येणार आहे लवकरच तुमच्याकडे. मी सांगितलं आहे दाजींना, येतो म्हटलेत लवकर घेऊन मला. हो का राजू दादा, मस्त श्वेताताई म्हणतात.
मेसेज गेल्यावरती. श्वेताताई म्हणतात, अजय दादा नमस्कार. धन्यवाद ताई साहेब, घरातल्यासारखं वाटलं. हो, खरंच घरातल्यासारखं वाटलं. धन्यवाद. यालाच म्हणतात फॅमिली. हो, मग खरंच छान वाटलं. आणि शिल्पाताईचा स्वभाव इतका छान वाटला ना मला दोघांचा पण, खरंच. असं आल्यावर वाटलं नाही की नाही का आपण पहिल्यांदाच एकमेकाला ओळखतोय. आणि माझी इच्छा लगेच एक 8 दिवसाच्या आतच पूर्ण झाली. मी त्यांच्या लाईव्हवर म्हटलं होतं या जोडीनं जेवायला, अजय दादा आणि शिल्पाताई, तर 8 दिवसाच्या आतच ते जेवायला माझ्या घरी होते जोडीनं. त्यामुळे तर छानच. आई, चटणी घेऊन जा रिंकू. रिंकू दीदी, चटणी झालेली आहे.
दे ना मग लवकर. नाहीतर मग
होय झालं, नाहीतर काय करते?
दे ना.
अजय दादा, तुमचं जेवण झालं का? शिल्पाताई, हे बघा ही चटणी, कैरीची चटणी.
तुमचा दादा.
अजय दादा, हे बघा तुमच्या झाडाच्या कैरीची चटणी, त्या खायला. हे बघा ही रिंकू घेते आपली. पळून गेली, पळून गेली, लपली पाठीमागं माझ्या. हे तर घेऊन जा. लाजते का? अजय दादा घेतली का? आता घेतील ते. अजून तरी नाही घेतली तुम्ही लाईव्ह.
मागं ठेवते म्हणजे व्यवस्थित दिसेल सगळं, नाही का? सारखं हलवावं लागतंय बघ इथं. नाही. राजू दादा फिरतायत वाटतं. इकडे थोडं, तिकडे थोडं. इकडे आता काकांचं पण लाईव्ह सुरू होईल ना? सुरू झाले पण असेल. तर मी पण एक 5 मिनिटानं बॅक जाणार आहे. उद्या भेटू आपण सकाळी. ठीक आहे, मस्त डोसे आणि चटणी. मस्त कैरीची चटणी. कोण कोण असतील मेसेज करा सर्वांनी. चॅनलला भेट देऊन सबस्क्राईब करा सगळ्यांनी चॅनलला.